हाय सर्वांना, कसे आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार आणि आज उठायला थोडासा उशीर झालेला आहे, त्याच्यामुळं सगळी कामाची धावपळ चाललेली आहे. आत्ता सरासरी वाजलेले आहेत 7, कारण मी 7 वाजता उठले. त्याचं कारण असं ताईंनो, कारण काल होता कानगावचा बाजार आणि कानगावचा बाजार खूप उशीरपर्यंत असतो, त्याच्यामुळं गिऱ्हाईक उशीरपर्यंत येतं. 9 ते 9:30 बाजारातनं निघायलाच होतात आणि तिथून पुढं घरी यायला 10 ते 10:15. मी कधी कधी तुम्हाला दाखवलेलं सुद्धा आहे की कानगावच्या बाजारावरून यायला किती उशीर होतो. त्याच्यानंतर स्वयंपाक, जेवण बिवण सगळं. आणि मी रात्री काही जेवण केल्याच्यानंतर भांडी वगैरे काही घासली नव्हती, तशीच ठेवली होती. किचनवरती पसारा तसा सगळा होता आणि बापूंनीसुद्धा मला थोडीशी कामात मदत केली. तर मी भांडी वगैरे घासून इथं सगळं किचन स्वच्छ करते, कारण आज स्वामींचा माझा तिसरा गुरुवार आहे, त्याच्यामुळेच घरात सगळी स्वच्छता करणं गरजेचं असतं. एरवी करत असते, पण स्वामींच्या गुरुवार दिवशी अगदी सगळंच पुसून पासून मग स्वामींच्या पूजेची मांडणी वगैरे सगळं करावं लागतं. आणि दाजींनीसुद्धा मला कामात मदत केली. म्हणजे आमच्या घरातील जे पुरुष आहेत ते सगळ्याच कामात मदत करतात, ही खूप मला मदत होते त्यांची. तर चला आता घासून वगैरे घेते, त्याच्यानंतर आंघोळ पण करायची आहे. तरी ताईंनो माझी झालेली आहे इथं आंघोळ, आणि आंघोळ केल्याच्या नंतरनं मी केला चहा वगैरे, बापूंना चहा वगैरे दिला आणि बापू गेले दुकानात. त्याच्यानंतरनं मी रांगोळी वगैरे काढली, कारण आपल्या घरामध्ये प्रसन्न ठेवतं ते वातावरण रांगोळीने वगैरे एकदम छान वाटतं. वस्त्री वगैरे सगळं धुतलं, अगदी सगळंच काम करून घेतलं. आणि त्याच्यानंतरनं मग आता आपलं रांगोळी वगैरे चाललेली आहे. आणि माझ्याबरोबर चिवताईची खूप लुडबुड चालली होती, तिची नेहमीच मला मदत असते. आणि ओमला आजीनी खिचडी केली होती, ओमनी पण आज उपवास धरलेला आहे, तर आजीनी ओमला डब्बा दिलेला आहे. आणि चिवताईनी पण पाठीमागच्या गुरुवारी उपवास पकडला होता, तर आज पण तिने धरलेला आहे गुरुवार. आणि ओम गेलेला आहे आता शाळेत, कारण आता सरासरी वाजलेला आहे 9:30 ते 9:45. याच्यानंतर ना रांगोळी वगैरे काढून झाल्यावरती मलाच दाजींना मटकी काढू लागायची आहे, कारण चिवताई आणि ओम जातील तोपर्यंत शाळेत. ताई नाही जायची बहुतेक, पण ओम नक्की जाईल शाळेमध्ये. तर इथं रांगोळीचं चाललेलं आहे आमच्या मायलेकीचं. तर आमच्या ताईची नेहमीच मदत असते, मदत म्हणजे फक्त लुडबुडपणा. तर आवरलेली आहे माझी सगळी कामं, वसरी धुवून घर बीर पुसून सगळं रांगोळी वगैरे काढून झाली. तर सकाळी उठायला मला जरा उशीरच झाला होता, 7 वाजले होते. त्याचं कारण असं की रात्री कानगावच्या बाजारावरून यायला उशीर झाला, स्वयंपाकाला उशीर झाला, तर जेवण करायला 11:30 ते 12 वाजले. मग भांडी वगैरे किचनवरची तशीच ठेवली होती. सकाळी उठल्याच्या नंतर किचन वगैरे सगळं घासलं, फरची वगैरे सगळं पुसून अगदी वस्त्रीसुद्धा धुतली. ती काही तुम्हाला दाखवली नाही व्हिडिओमध्ये, जमलीच नाही दाखवायला. आता रांगोळी वगैरे झालेली आहे, पूजन स्वामींची पूजा मांडायची आहे. आज आहे स्वामींचा तिसरा गुरुवार. तर ओमला आंघोळ वगैरे घातली आणि ओम म्हणतोय उपवासाला चहा चालत नाही. तुम्ही सांगा, उपवासाला चहा चालतो का?
नाही.
तर मग दूध चालतं, चहा चालत नाही. आणि इथं ठेवलेला आहे चहा. आता ओमला चिवताईला चहा द्यायचा आहे. ओम चिवताई उठले पार 9 वाजता आणि मला दाजींनी बापूंनी मदत केली.
मम्मी,
दाजी बापूंना चहा वगैरे केला. बापू चहा वगैरे पिऊन गेले आहे दुकानला, कारण उशीर, आता 9 वाजले सरासरी.
मम्मी, बाटली कुठे आहे पाण्याची?
हा, पाण्याची बाटली देते तुला.
पाण्याची बाटली.
तर ओमची आमची गडबड चालली शाळेत जायची आहे ना. गुड मॉर्निंग वगैरे कर की मावशींला मामांना.
Good morning.
नीट बोलता येत नाही का? नीट नाही बोलतात का? नीट बोलत जा, नीट बोल
Good morning
सगळ्यांना. आणि आमचा ओमला आले चालेसारखाच बोलतो नेहमी. तर चला आता फुलं वगैरे आणते स्वामींना. तर आता मी चाललेले आहे ताईंनो स्वामींच्या पूजेसाठी फुलं आणण्यासाठी. आणि फुलं आणायला काय आपल्याला मार्केटमध्ये जायचं नाही किंवा स्टेशनला जायचं नाही, तर आपल्या दारातच फुलं आहेत. आणि ही तुम्हाला पाठीमागं म्हटल्याप्रमाणे ही जर झेंडूची झाडं दाजींनी आणून लावलेली आहे स्वामींच्या पूजेसाठी. आणि आपल्या दारामध्ये जागा आहे जराशी, त्याच्यामुळं करत असतो बागबगीचा. तर इथं एक झेंडूचं झाड वाऱ्याने किंवा कशाने पडलेलं आहे, तर त्याला बरीचशी फुलं होती. आणि हे आणलेलं आहे गुलाबाचं झाड, तर त्याला 2-3च फुलं होती. परत ह्या टाकीच्या साईडला पण आपण झेंडूची झाडे लावलेले, जिथं जागा भेटेल तिथं लावलेले आहेत. आणि गुलछडीची पण झाडं लावलेली आहेत, पण गुलछडीला अजून काही फुलं आलेली नाहीत. आणि इथं आता फुलं वगैरे नेऊन ठेवली. आणि इथं दाजींना काढू लागत आहे मटकी, कारण ओमनी मी मदत करत असतो, बाप्पू पण करत असतात, पण बाप्पू सकाळीच गेले दुकानामध्ये आणि ओम पण गेलेला आहे शाळेत. तर ताईला अजून 10-15 मिनटं टायमिंग होता, तर ताईला म्हटलं तू मदत कर, तर ताई म्हणली मला धरायला येत नाही, नेहमी तिचं कारण असतात. तर चला मग मीच म्हटलं मी काढू लागते. त्याच्यानंतर ना मग स्वामींची पूजा मांडणी आणि तिथून पुढं मग स्वामींचं सारामृत हे सगळं सगळं करायचं आहे. आणि दाजीसाठी खिचडी वगैरे भिजत टाकलेली आहे, कारण दाजींना उपवासामध्ये अजिबातच म्हणजे त्यांना भूक सहन होत नाही, त्याच्यामुळं त्यांच्यासाठी मी खिचडी करत असते. आपलं बाई माणसाचं कसं पण चालतं, म्हणजे मला खिचडी ही प्रकार आवडतच नाही, सहसा उपवास असला तर मी खिचडी खातच नाही. तर चला आता स्वामींची मांडणी वगैरे करायची आहे. तर बघा इथं चाललेली आहे माझी स्वामींची मांडणी. आणि मला एका दादांची कमेंट होती, म्हणजे एका नाही एक दोन दादांची कमेंट होती की तुम्ही पूजा मांडणी वगैरे केलेली आहे, स्वामींचा फोटो आहे की नाही. तर मी पहिल्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं, स्वामींचा अगदी मी अक्कलकोटला गेले होते त्यावेळेस छोटासा हा फोटो आणलेला, अगोदरच तो मांडला, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना दिसेल आणि त्या दादांच्या प्रश्नाचं उत्तरसुद्धा त्यांना मिळेल. कारण आमच्या घरामध्ये खूप मोठा असा स्वामींचा फोटो आहे, त्याच्यामुळे मी म्हटलं जास्त फोटो नसावे, एका देवताचे एकापेक्षा जास्त फोटो नसावेत असं म्हणजे पूर्वीची लोकं पण म्हणतात आणि असं शास्त्र पण आहे. पण मी छोटंसं म्हणजे त्या प्रतिमेपुढं किंवा त्या फोटोपुढं पूजा मांडू शकत नाही, कारण तिथं जागा नाही. आपलं घर छोटंसं आहे ताईंनो, त्याच्यामुळे मी तिथं पूजा मांडू शकत नाही. म्हणून एक किचनमध्येच छोटीशी जागा आहे, तिथंही स्वामींची पूजा मांडत असते. तर हा आहे स्वामींचा छोटासा फोटो, जे की आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसत असेल. तर छान असे स्वामींची पूजा वगैरे मांडून घेते. त्याच्यानंतर बरंचसं काम आहे, आज बाजारला सुद्धा जायचं आहे आणि काहीही असू द्या, आपल्या बाजारला खाडा करून चालणार नाही, कारण आपलं सगळं कुटुंब त्याच्यावरतीच अवलंबून आहे. आणि फक्त आपण स्वामींची सेवा करायची, आपल्याला सुख समाधान समृद्धी लाभू द्या म्हणून आणि आपलं आरोग्य निरोगी राहावं म्हणून आपण स्वामींची सेवा करत आहोत. शेवटी संकल्प प्रत्येकाचा काही ना काही असतो, माझा असेल, तुमचा असेल, प्रत्येकजण काही ना काही भगवंताकडं परमेश्वराकडं नेहमी मागतच असतं. शेवटी माणूस काही परिपूर्ण व्यक्तिमत्व नाही, माणसाला शेवटी अडचणी असतात, दुःख असतात, सगळ्या गोष्टी असतात. त्याला एक पर्याय म्हणून आपण हे एक चांगलं कर्म म्हणजे परमेश्वराची भक्ती करणं, परमेश्वराची सेवा करणं. तर चला आता पूजा वगैरे मांडून घेते. पूजा वगैरे मांडून मग दाजींना खिचडी पण करायची आहे. जेवढं आपल्याला जमल देवाबद्दल तेवढं आपण सेवा देवाची करूया. तर स्वामींसाठी ही ना तर ज्या काही वस्तू लागतात तेवढं सगळं अगदी मी अक्कलकोटला गेले होते त्यावेळेस आणलेलं आहे. आणि अष्टगंध वगैरे असं ओला करूनच लावत असते मी स्वामींना, गुलाबजलमध्ये, गुलाब पाण्यामध्ये. तर कोणाकडे असतात तुम्ही म्हणतात तर
निशंक होई रे म्हणा, निर्भय होई रे म्हणा, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे म्हणा. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे निवकाय, स्वयभक्त प्रारब्धी घडवी ही माय. आज्ञेविन काळ नानेही त्याला, परलोकी ना भीती तयाला, अशक्य हे शक्य करतील स्वामी. उगाची भितूसे भैये पळू दे, वसी अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य हे शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्या विन तू स्वामी भक्त. आठवा कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात, अशक्य हे शक्य करतील स्वामी. विभूती नमनाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृत. हे तीर्थ घेई आठवे रे प्रचिती, ना सोडती तया जया स्वामी घेईल हाती, अशक्य हे शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.
आम्ही पोचलेलो आहे बाजारमध्ये, बराच वेळ झालं पण गिराईक चालू होतं आणि इथं आता थोडं गिराईक बंद झालेलं आहे. तर असा बाजार आहे, गिराईक आले मटकीला <laughs> आहे का नाही?
चला बोरे इकडे, बोरे इकडे,
धरपच असं धर.
चला बोरे इकडे, बोरे.
30 रुपये तुम्हाला विचार.
बाई तुझी मम्मी हो. इकडं बाई आपण आहे, इकडं भैयाची आजी. आजी इकडे बघा हो, आजी इकडे बघा, तुम्ही दिसणार आहे आमच्याकडे. इकडे बघा गिराईक चाललंय आम्हाला.
करू का बंद? 41 झाला.
मटकी थोडीच राहिलेली आहे, हुलगा पण राहिलेला आहे, बोरं पण थोडीच राहिल्यात. पण आता जरा पाऊस यायला लागलाय. आता काय माहिती हा काय माहिती आता पाऊस काय करतोय. आणि मला हा गणेश म्हणतोय ह्यांना येड लागलंय व्हिडिओ बनवतो. काय कोण काय म्हणेल लक्ष द्यायचं नाही, आपलं काम आपण करत राहायचं. मोरू द्या तिकडे, लोकांकडे लक्ष नाही द्यायचं.
चला बोरे बोरे बोरे.
आता परत आलंय मटकीला गिराईक. किती
40 पावशेर.
गिराईक चाललंय दाजींना, पण पाऊस यायला लागलाय.
चला बोरे बोरे.
जरा जरा असा पाऊस पडतोय का दिसत असेल तुम्हाला का, टळवटावरती पण पडलाय, पाऊस यायला लागलेला आहे. आता धिंगाणा नाही केला म्हणजे झालं पावसाने. लाईटी लागल्यात.
होता द्याव.
तर बघा आता वाजलेला आहे 6 ते 6:15 आणि बोर वगैरे थोडीच राहिली. तर चला जाऊ द्या. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघत जा आणि व्हिडिओ बघता कमेंट करता खूप छान वाटतं. आणि सगळ्याचे मनापासून धन्यवाद. आणि एवढं उशीर आला गिराईक बघा किती उशीर आहे ते. बघा घाबरता काय? होय दीदी मागाशी आली होती की दीदीनीच भवानी केली. आल्या आल्या दीदीनीच भवानी केली तुमच्या. तर चला जाऊ द्या ह्या गोष्टीवर. सगळ्यांना बाय बाय.